नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक या ठिकाणी होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी तुमच्याशी जमीन जागेचे व्यवहार या ठिकाणी करून दिले जातील. तसेच पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आमची जबाबदारी असते. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्यासोबत काम करत असतो. तसेच पूर्ण जागेचे कागदपत्र हे क्लिअर असलेल्या जागेंचे व्हिडिओ पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय केल्यानंतरच आम्ही जागेंचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला आम्ही या ठिकाणी दाखवत असतो. तर नक्कीच मंडळी, घर बसल्या तुम्हाला जागा विकत घ्यायची असेल तर नक्कीच जे चॅनलवर नवीन असतील, हा व्हिडिओ बघताना नवीन असतील, तर त्या लोकांना कृपया करून विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच जागेंची व्हिडिओ बघायला मिळतील. आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही 6 एकर 7 गुंठेची जागा आहे. शेत जमिनीची जागा आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. टायटल क्लिअर असलेली जमीन आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला ही जागा आहे. वरच्या साईडला निम्मी जागा आहे आणि खालच्या बाजूला निम्मी जागा आहे. दोन्ही साईडला जमीन आहे. जागेला रोड फ्रंटेज कमीत कमी 150 ते 200 मीटरचा रोड फ्रंटेज आहे. तसेच ही जागा मुख्य स्टेट हायवेला टचमध्ये आहे. मुख्य वाडी वस्तीच्या जवळपास असलेली ही जागा आहे. वाडी वस्ती जवळपास असलेली ही जागा आहे. तसेच आपली ही जागा पर्यटन क्षेत्रापासून फक्त मोजून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे आपल्या प्लॉटपासून फेमस देवस्थान जवळपास आहे. त्याच्यामुळं हा जो स्टेट हायवे आहे तो पर्यटन या स्टेट हायवेने जात असतात. त्याच्यामुळं या ठिकाणी तुम्ही एखादं हॉटेल, रिसॉर्ट असं बांधू शकता. या ठिकाणी कमर्शियल युजेससाठी ही जागा नक्कीच योग्य आहे. या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्टसाठी ही जागा आम्ही उपयोगात आहे असं आम्ही सांगतो आहे. तर नक्कीच मंडळी, जे कमर्शियल ॲक्टिव्हिटीज, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना गावामध्ये एखादं हॉटेल, रिसॉर्ट घालायचं असेल तर त्या लोकांसाठी ही जागा अप्रतिम आहे. तसेच प्लॉटमधून जो रोड गेलेला आहे तो स्टेट हायवे आहे, त्याच्यामुळं जागेमधून गाड्यांची मोठी वाहतूक या ठिकाणी चालू असते. तसेच ही जागा वर्ग 1ची आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे आणि खूप कमी रिजनेबल रेटमध्ये आम्ही या जागेची किंमत सांगतो आहे. नक्कीच जागा रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. कमर्शियल ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी करता येऊ शकतात, त्या उपयोगाची जमीन आहे आणि रिजनेबल रेट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी, जागेची किंमत तुम्ही जाणून घ्या. स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा. या जागेची अधिकाधिक माहिती जाणून घ्या. तसेच बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर या ठिकाणी दिले जातील. तसेच जागेचा नकाशा सेपरेट आहे, सेपरेट सातबारा आहे आणि टोटली जागा ही 6 एकर 7 गुंठीची जागा आहे आणि आपल्या प्लॉटपासून मुख्य बाजारपेठ मोजून 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून रेल्वे स्टेशन हे 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच बाजारपेठेमध्ये तुम्हाला शैक्षणिक सुविधा, वैद्यकीय सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. ही जागा संपूर्ण मातीची आहे. प्लॉट हा रस्त्याच्या खालच्या बाजूला सपाट आहे, मैदानी आहे आणि प्लॉटच्या साईडला एक पाण्याचा ओढा, पावसाळी वाहणारा पाण्याचा ओढा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. त्याला जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यापर्यंत वाहतं पाणी असतं. त्या ठिकाणी तुम्हाला बोरवेल खोदल्यास पाणी मोठ्या प्रमाणात मिळू शकतं. तसेच लाईट कनेक्शन प्लॉटमध्येच अवेलेबल आहे. लाईटचा पोल आपल्या प्लॉटमध्ये आहे. लाईट कनेक्शन, पाणी आणि रोड या तिन्ही व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच स्टेट हायवे असल्यामुळं या ठिकाणी तुम्ही हॉटेल किंवा रिसॉर्ट या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी हॉटेल किंवा रिसॉर्टसाठी ही जागा चांगली आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया.